कारखान्याशी संबंधित आणि सामाजिक क्षेत्रात काम करणारे सर्व मार्गावर सहकारी विभाग सहकारी कारखान्याचे सदस्य जाताचे सगळे सहकारी संचालक ऊस उत्पादक शेतकरी बंधू आणि अज्ञान तालुक्यामध्ये अशा प्रमुख ठिकाणी ऊस उत्पादन वाढीच्यासाठी सभासदांचे मूल्य घेऊन विचारविमशेवर त्याच्यातल्या शेतकऱ्यांना अधिकचं मार्गदर्शन करण्याचं काम या निर्णाऱ्यांच्या माध्यमातून होत डॉक्टर आपस साहेबांनी आपल्याला अनेक बारीक सारीक गोष्टी सांगितल्या मी सुद्धा दोन तीन ठिकाणी अशा प्रकारच्या निर्णाऱ्यांना उपस्थितीत लावल्यानंतर आता आपण पानावरचे शेतकरी त्यांचं सगळं ऐकल्यावर वाटतं आपणही त्याचा प्रत्यक्षामध्ये प्रयोग करावे लागेल काय सत्यशीलदारांनी डॉक्टर साहेबांना सांगितलं की आमच्या भागातला हो शेतकरी अपयक्षितांनी खूप काही काम करणार सरकारी साखर कारखाना आपल्या जुन्नर आंबेगावचे त्याचे नोंदणी आहे आणि आपल्या भागातल्या शेतकऱ्यांना तो वरदान करतात आता टक्के गरीब बिंबांना आताच्या पोटा मोठ्या पिकांमध्ये शेतकऱ्यांना काही साथ मिळाली असेल भाजीपाला असेल फार थोडे शेतकरी त्या ठिकाणी प्रगतीकडे गेलेले आपल्याला दिसतात परंतु बहुतांशी शेतकऱ्यांना त्यांच्या जीवनामध्ये घरातील मनामध्ये शिक्षण असतील त्यांचे लग्न असतील आजार पण असेल मोठं काही काम असेल ते सगळं पूर्ण करण्यासाठी कोणत्या प्रकारचा आधार राहिला असेल तर दुर्भूत आहे मग आधार मिळवून देण्याचं काम ज्यांनी केलं ते स्वर्गीय नियुक्ती शेठ शेखर बाबा यांनी स्वप्न पाहिलं आम्ही सगळेजण त्याचे साक्षीदार आलो कारखान्याच्या स्थापनेनंतर अनेक अनंत अडचणी त्या कारखंडामध्ये कारखाना सुरळीतपणे चालण्यासाठी होत्या दिवसाच्या पिकाकडं शेतकरी वाढत नव्हता पदयात्रा काढून लोकांना त्या ठिकाणी प्रबोधन करावं लागत होत दोन तीन महिन्यामध्ये टोमॅटो आणि घालण्यापर्यंत पिकाचे मोठे पैसे व्हायचे शेतकऱ्याला काही या पिकाकडे काम बळाले नव्हता लोकांना त्या भूमिका पटल्या रात्र त्याच्यासाठी शेडबाबांना काम करावं लागलं सहकारवर शेषवाजी लावला काळे व नरशेपणीची साथ शेठबाबांना पुढच्या कालखंडामध्ये मिळाल ही साथ मिळण्यासाठी शरद पवार साहेबांचा शब्द अत्यंत मोला जाणार सत्याऐंशी साली एकत्रितपणानं निवडणुकीला सांभाळ जाऊन पुढच्या कालखंडामध्ये या कारखान्याने नेतृत्व अशा प्रकारची प्रगती केली मी स्वतः भाग्यवान आहे निवडणुकी शेठ शेखर बाबा यांच्या सरपंच पदाच्या काळात आम्हाला निर्दे त्या खाली जी गाडीवरची बैठक असते तर शिरोडीच्या ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा आम्हाला मार्गदर्शन मिळालं शिरोलीच्या कृषक सोसायटीमध्ये शेकडो जेव्हा बसायचे तिथे सुद्धा आम्हाला मार्गदर्शन मिळालं त्यांनी आवर्जून बसवून घेतलं सांगे आखाड्याच्या नंतरच्या काम कामकाजामध्ये सुद्धा अनेक वेळ त्यांनी आम्हाला जवळ बसवून घेऊन काही गोष्टी ज्ञान पथ सहकाराची पाटेपरपणाने घ्यायची काळजी ह्या सगळ्या गोष्टींचं मार्गदर्शन झालं माझ्यावर शेती आम्ही सगळी साक्षी साक्षीदार तर आम्ही सगळेजण ते ज्ञान निश्चितपणाने त्यांच्याकडनं घेतलं फार मोठ्या उंचीची वाच सत्यशील कदाचित हे माहीत नाही परंतु जेव्हा त्यांना लोकसभेची उमेदवारी मिळाली आणि त्या मतदारसंघामध्ये त्यांना सगळीकडं प्रचारासाठी जायचं तर आमच्या तालुक्यामध्ये प्रमुख गावांमध्ये जाऊन यायचं मोठा व्यक्ती व्यक्तिमत्व माझ्या घरी आलं गाडी घेऊन माझ्या वडिलांचे जीन त्यांचे जुन्या काळातले मैत्री असते घरी चहा घ्यायचा आणि मना गाडीमध्ये बसून ते बोरी गावामध्ये आम्ही सगळेजण गेलो तर मला स्वतःला वाटायचंय की आव्हाना एवढं गुंचीचं व्यक्तिमत्व आहे नंतरच्या त्या कारखान्यामध्ये स्वपानाम सुद्धा आमचा थोडासा संपर्क राहिला आता हा समर्थ जो वारसा हा वारसा सदस्य माझा पुढे घेऊन निघाले कारखान्याच्या मध्ये कारखानदारी फारवण्यामध्ये अनेक प्रकारच्या स्पर्धा असतात शेतकऱ्यांना सुद्धा त्यांच्या कष्टाचं मल द्यायचं असतं या सगळ्या गोष्टी त्यांच्यामध्ये अनेक प्रकारच्या कसोटी त्याच्यामध्ये शासकीय काही सहकार्याच्या निमित्तानं तरी सुद्धा अडचणीच्या असतात त्या सगळ्यावर मात करून शेतकऱ्यांचा विश्वास संपादन करायचा आणि अत्यंत तळून वयामध्ये तसं म्हटलं तर आजारच्या वयामध्ये अचानकपणानं सत्यशील शेतकऱ्यांवर ही जबाबदारी आहे सगळ्या सहकारी अनेकांमुळे आता अशोक झालं गुरु आणि जी मंडळी त्यांना मनापासून जीवनाजीव साधवणाऱ्या मंडळींच्यामुळं आपल्या सगळ्या शेतकरी सभासदांच्यामुळं त्यांनी तो विश्वास पात्र ठरवला त्यांना अधिकारी वर्गाचं योग्य त्या प्रकारचं मार्गदर्शन मिळालं आणि ह्या आपल्या कारखान्याचा भावनौकी त्यांच्या घराचा त्यांच्या पूर्वजांनी जो काही त्यासाठी कष्ट घेतले जपला तो पूर्णपणानं त्यांनी चालवण्याचं काम केलेलं आहे आताच्या कालखंडामध्ये या ठिकाणी अशा गाण्यावरच्या निमित्तानं शेतकऱ्यांच्या समर्थ आपल्याला काही भविष्यामध्ये तुम्हाला जादाचा बादारभाव द्यायचा तुमच्याशी अजून काही त्या ठिकाणी कारखान्यांच्या प्रगतीमध्ये आपल्याला योगदान द्यायचं कारखाना सदास शेतकरी महिला शेतकरी सुद्धा त्यांनी कुठं शिक्षण घ्यावं त्या निमित्तानं सुद्धा प्रोत्साहन द्यायचं आणि अधिकाधिक जमिनीची सुपितता वाढून आपण उत्पादन वाढवायची याच्यासाठी त्यांचा प्रयत्न करणार आहे कारखाना कामगार असेल आपले सभासद शेतकरी असतील हे सगळ्यांच त्यांच्यावर मनापासून विश्वास आहे अलीकडच्या काळात सत्यशेर भागांनी काही स्वप्न सामाजिक दृष्टिकोनात पाहिली त्या पूर्ततेच्या दृष्टिकोनात तुमच्या सगळ्यांची मदतीची अपेक्षा त्यांना आहे आणि म्हणून उद्या आपण भविष्यामध्ये या कारखान्याने आपल्याला प्रगतीची दिशा दिली आपल्या सगळ्यांच्या कुटुंबामध्ये काही ऊर्जेच्या अवस्था आली याची आठवण ठेवून भविष्यामध्ये आपण सगळेजण एकत्रितपणा ह्या या आपल्या प्रगतीचा हा रथ आहे त्या रथाच्या सोबत सगळे वाढू अशा प्रकारची भावना या ठिकाणी व्यक्त करतो खरंतर दोन तीन वेळा झाले मध्यंतरी मला काही स्टिकरवर थोड्याशा बोलायला प्रकृतीच्या कारणास्तव मर्यादा होत्या आणि म्हणून आज तुम्ही सगळेजण एक उपस्थित राहिलात तुमच्या सगळ्यांच्या दर्शनाचाही ओढा आम्हाला आला तर मी ह्या कारखान्याच्या शेतकऱ्यांच्या अशा गणण्याच्या दृष्टिकोनातून निश्चितपणानं आपण कारखान्याच्या प्रगतींना हातभार मांडण्याच्या दृष्टिकोनाचा प्रयत्न करूया अशी भावना व्यक्त करतो खूप खूप शुभेच्छा देतो